सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे प्रसन्न राहून शांत पदास म्हणजेच निब्बाणास प्राप्त करा. जर आपण प्रसन्न राहिलो तर आपल्याला निब्बाण पद प्राप्त होऊ शकते आणि आपण आपल्यामध्ये खूप जास्ती राग आणि द्वेष राहिला तर आपण कधीही निब्बाणास प्राप्त होऊ शकणार नाही. म्हणून निब्बाण पद प्राप्त करण्यासाठी आपल्याला शांत राहण्याची खूप जास्ती गरज आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे वक्कली भिक्खूची गोष्ट. वक्कली नावाचे भिक्खू होते, त्यांची आजची ही गोष्ट आहे. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी म्हटलेली आहे. पामोज्ज बहुलो भिक्खू पसन्नो बुद्ध सासने अधिगच्छे पद्दं संतं संखारूपसम्मं सुखं. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, जो भिक्खू अतिशय प्रसन्न चित्त आहे, जोही भिक्खू अतिशय प्रसन्न चित्त आहे, जो बुद्ध शासनामध्ये श्रद्धा बाळगतो, ज्या भिक्खूची बुद्ध शासनामध्ये प्रसन्न असते, प्रसन्नता असते, श्रद्धा असते, जो भिक्खू भगवंतांच्या शिकवणुकीत श्रद्धावान आहे, भगवंतांनी जी शिकवणूक दिलेली आहे त्या शिकवणुकीमध्ये जो भिक्खू श्रद्धावान आहे तो सर्व संस्काराचे शमन करणाऱ्या सुस्वरूप शांतपदास प्राप्त करतो. असा भिक्खू सर्व संस्काराचे शमन करणारे सुस्वरूप शांतपदाला प्राप्त करतो. ही धम्मदेशना शास्तांनी वेळुवनात विहरत असताना वक्कली स्थविरांना उद्देशून म्हटलेली आहे. वक्कली स्थवीर होते, त्यांना उद्देशून ही धम्मदेशना भगवान बुद्ध जेव्हा वेळुवनामध्ये विहार करीत होते तेव्हा त्यांनी ही धम्मदेशना म्हटलेली आहे. वक्कली एका ब्राह्मण कुळात जन्मला होता. वक्कली जो होता तो एका ब्राह्मण कुळामध्ये जन्मला होता. एके समयी तथागत भिक्षाटनासाठी श्रावस्ती येथे प्रविष्ट झाले होते. एके समयी काय झालं, तथागत श्रावस्ती इथे भिक्षाटनासाठी गेलेले असताना व-, वक्कलीने त्यांना पाहिले. तथागताच्या रूप सौंदर्यावर तो अत्यंत मोहित झाला. वक्कलीने त्यांना बघितले आणि बघताबरोबरच तो त्यांच्या सौंदर्यावर मोहित झाला. तेवढ्या सौंदर्य दर्शनाने तो तृप्त न झाल्याने तो प्रवर्जित होऊन भिक्खू झाला. आणि त्यांच्या सौंदर्य बघून सुद्धा तो तृप्त झालेला नाही, तर त्यांनी मग भिक्खू झाला, तो प्रवर्जित झाला आणि भिक्खू झाला. आणि भगवंतांच्या शरीर सौंदर्य दर्शनाचा प्रतिक्षण लाभ घेऊ लागला. आणि भगवंतांचे जे सौंदर्य दर्शन होतं त्याचा तो प्रतिक्षण लाभ घेऊ लागला. भिक्खू झाल्यानंतर जेव्हा जेव्हा भगवंत दिसायचे तेव्हा तेव्हा तो भगवंतांचे फक्त सौंदर्यच बघत असायचा. स्वाध्याय, कर्मस्थान तथा ध्यान साधनेच्या वेळी तो अशा ठिकाणी बसत असे की जेथून तथागताचे शरीर निरंतर दिसत राहणार. ध्यान करत्या वेळेस, कर्मस्थान किंवा स्वाध्यायाच्या वेळेस तो अशा जागी बसायचा की जिथे बसल्याने तथागतांचे शरीर त्याला पूर्णपणे दिसू दिसत राहणार, जेथून तथागताचे शरीर त्याला नि-, निरंतर दिसत राहील. तो प्रश-, प्रतिक्षण तथागतांच्या शरीर दर्शनातच मग्न राहू लागला. आणि अशा प्रकारे तो प्रतिक्षण तथागतांच्या शरीर दर्शनामध्येच मग्न राहू लागला. शास्त्रांनी वक्कलीचे असे वागणे केव्हाच जाणून घेतले होते. वक्कलीचे हे जे वागणे होते ते शास्त्रांनी कधीचेच जाणून घेतले होते, परंतु त्याची निरर्थकता त्याला एके दिवशी समजेल म्हणून काही काळ असा जाऊ दिला. परंतु तथागतांना असं वाटत होतं की ह्या भिक्खूची जी निरर्थ-, निरर्थकता आहे ही ह्याला कधी ना कधी समजणार, म्हणून तथागतांनी त्याला काहीही बोलले नाही आणि हा काळ असा जाऊ दिला. त्याला काही काळ त्याला काही काळ अजिबात टोकले नाही. आणि म्हणून तथागतांना असं वाटलं की ह्याला स्वतः समजून येणार काही दिवसानंतर, म्हणून तथागतांनी त्याला अजिबातही टोकले नाही. जेव्हा त्यांनी पाहिले की आता तो थोडा परिपक्व झालेला आहे, जेव्हा तथागतांना समजू आलं की आता हा वक्कली थोडासा परिपक्व झालेला आहे, तेव्हा शास्त्रांनी वक्कलीला जवळ बोलावून फटकारले व म्हणाले. तेव्हा मग शास्त्रांनी वक्कलीला जवळ बोलावले आणि म्हणाले, किंते इमिना पुतिकायेन दिठ्ठेन, म्हणजे ह्या घाण शरीराला पाहून तुला काय मिळणार. तथागत त्याला काय म्हणाले, किंते इमिना पुतिकायेन दिठ्ठेन, म्हणजेच ह्या घाण शरीराला बघून तुला काय मिळेल. ह्या रूपकायेवरून त्याचे लक्ष दूर सारून धम्मकायेवर नेताना भगवान त्याला म्हणाले, ह्या रूपकायेवरून त्याचे लक्ष दूर करून धम्मकायेकडे नेताना भगवान त्याला म्हणाले, योखो वक्कली धम्मं पस्सती सोमं पस्सती योमं पस्सती सो धम्मं पस्सती. म्हणजे वक्कली जो धम्म पाहतो, तथागत त्याला म्हणतात वक्कली जो धम्म पाहतो तो मला पाहतो.
जो कोणी धम्माला बघतो तो मला पाहतो आणि जो मला पाहतो तो धम्म पाहतो. जो धम्म पाहतो तो मला बघतो आणि जो धम्माला पाहतो तो जो मला पाहतो तो धम्म पाहतो. परंतु शास्त्राचा हा उपदेश वक्कलीच्या गळ्यातच उतरलाच नाही. शास्त्रांनी त्याला एवढं छान उपदेश करून सुद्धा वक्कलीच्या वक्कलीला हे समजू आलेलं नाही. तो शास्त्राचे दर्शन सोडून ध्यान भावनेत कधी उतरलाच नाही. भगवान बुद्धांनी त्यांना त्याला एवढं समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो शास्त्रांचे दर्शन सोडून ध्यान भावनेमध्ये त्यांनी उतरण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. आणि जो मला पाहतो तो धम्म पाहतो, परंतु शास्त्राचा हा उपदेश वक्कलीच्या गळ्यातच उतरलाच नाही. भगवान बुद्ध त्याला सांगतात, जो मला पाहतो तो धम्म पाहतो, परंतु त्या वक्कलीला हा धम्मोपदेश कळलाच नाही. तो शास्त्राचे दर्शन सोडून ध्यान भावनेत कधी उतरलाच नाही. तेव्हा शास्त्रांनी त्याला विचार केला की हा भिक्खू संवेग प्राप्त केल्याविना असे वाग वागणे सोडणारच नाही. आणि मग शास्त्रांनी विचार केला की हा भिक्खू संवेग प्राप्त केल्याविना असे वागणे याचे बंद होणार नाही. एका वर्षोपनायिकेच्या दिवशी राजगृहाला गेल्यानंतर भगवान वक्कलीला म्हणाले. जेव्हा भगवान बुद्ध राजगृहाला गेले होते तेव्हा त्यांनी भग वक्कलीला म्हणाले, वक्कली तू माझ्या समोरून दूर हो. भगवान त्याला म्हणतात, वक्कली तू माझ्या समोरून दूर हो, असे म्हणून भगवंतांनी वक्कलीशी बोलणे सोडून दिले. कारण भगवान बुद्ध म्हणत होते, जो मला पाहतो तो धम्माला पाहतो आणि जो धम्माला पाहतो तोच मला पाहतो. परंतु हा वक्कली समजू शकत नव्हता. त्याने ध्यान भावनेत कधीही लक्ष दिलं नाही आणि तो भगवान बुद्धांच्या सौंदर्याकडेच निरंतर लक्ष देत राहायचा. तर म्हणून भगवान बुद्धांनी त्याला म्हटलं, तू माझ्या समोरून दूर हो, असे म्हणून भगवंतांनी वक्कलीशी बोलणे सोडून दिले. तेव्हा वक्कलीने असा विचार केला की शास्ता आता माझ्याशी बोलत नाहीत तर आता जगण्यात काय ठेवलेले आहे, जगण्यात काय अर्थ आहे. तर त्याने असा विचार केला की शास्ता जेव्हा माझ्यासोबत बोलतच नाही तर आता माझ्या जगण्यामध्ये काय अर्थ आहे. तो अत्यंत निराश झाला आणि अशा प्रकारे तो अत्यंत निराश झाला. निराशेनेच तो गृद्धकूट पर्वतावरून उडी मारून आत्महत्या करण्याच्या विचाराने गृद्धकूट पर्वतावर चढला आणि तो निराश झाला. तर निराशेनेच तो गृद्धकूट पर्वतावर चढला आणि त्याला असं वाटलं की आता मी इथून उडी मारून आपला जीव संपवून टाकतो. शास्ताने वक्कलीला दुखी जाणून विचार केला की हा भिक्खू माझ्याकडून काही आश्वासन न मिळाल्यामुळे आपल्या मार्गफलांचा आधार नष्ट न करो. शास्त्रांना असं वाटू लागला की माझ्याकडून काही याला आश्वासन न मिळाल्यामुळे हा आपल्या मार्गफलांचा आधार नष्ट न करो. व तत्क्षणी भगवंतांनी आपली दिव्य आभा किरणे त्याच्याजवळ फेकून आपली उपस्थिती दर्शवली. आणि त्याच क्षणी भगवंतांनी आपली दिव्य आभा किरणे फेकून त्याच क्षणी त्याच्याजवळ आपली उपस्थिती दर्शवली. त्या उपस्थितीने वक्कलीमध्ये बलवती प्रीती उत्पन्न झाली. आणि त्या उपस्थितीने, भगवंतांच्या त्या उपस्थितीने वक्कलीमध्ये बलवती प्रीती उत्पन्न झाली. तेव्हा भगवान बुद्धांनी तेव्हा भगवंतांनी पुढील गाथा म्हटलेली आहे. पापो पापोज्ज बहुलो भिक्खू पसन्नो बुद्ध शासने अधिगच्छे पद्दं संतं संखारूपसमं सुखं. ज्याचा अर्थ असा आहे, जो भिक्खू अतिशय प्रसन्न चित्त आहे, जो ही भिक्खू अतिशय प्रसन्न चित्त आहे, जो बुद्ध शासनात श्रद्धा बाळगतो आणि जो बुद्ध शासनामध्ये श्रद्धा बाळगतो तो सर्व संस्काराचे उपशमन करणाऱ्या सुखमय शांत पदास प्राप्त करतो. चित्ताने प्रसन्न राहणारा भिक्खू बुद्धोपदेश ऐकून एक विशेष प्रसन्नतेचा अनुभव करतो. जो जो भिक्खू चित्ताने प्रसन्न असतो तो बुद्धांचा उपदेश ऐकून एक विशेष प्रसन्नतेचा त्याला अनुभव येतो. तो ह्या विशिष्ट प्रसन्नतेचा अनुभव करून अशा शांत पदास प्राप्त करतो की जो संस्काराचा उपशामक तथा सुखकारी आहे आणि त्यालाच निब्बाण असे म्हटलेले आहे. आणि तो ह्या विशिष्ट प्रसन्नतेचा अनुभव करून अशा शांत पदाला प्राप्त करतो की जो संस्काराचा उपशामक तथा सुखकारी आहे आणि त्यालाच काय म्हणतात, निब्बाण असे म्हणतात. आणि हे निब्बाण तो भिक्खू प्राप्त करून घेतो. आणि अशा प्रकारे एखादा भिक्खू हे निब्बाण प्राप्त करून घेतो. ही गाथा ऐकवून शास्तांनी वक्कलीला अभय मुद्रेत हात उचलून पुढील अर्थाच्या गाथा उच्चारल्या. हे गाथा ऐकवली भगवान बुद्धांनी वक्कलीला आणि अभय मुद्रेत हात उचलून पुढील समोर मी गाथा सांगणार आहे त्या उच्चारल्या. ये वक्कली भिवू नकोस, तथागतांचे दर्शन कर. तथागत त्याला म्हणतात ये ये वक्कली तू भिवू नकोस, तथागतांचे दर्शन कर, त्याने तुझा असा उद्धार होईल की ज्याप्रमाणे चिखलात फसलेला हत्ती चिखलात बाहेर पडून स्वतःचा उद्धार करून घेतो. तर भगवान बुद्ध त्याला म्हणतात ये तू भगवान बुद्धांचे दर्शन कर, याने तुझा असा उद्धार होणार ज्याप्रमाणे एखादा चिखलात फसलेला हत्ती चिखलातून बाहेर निघून स्वतःचा उद्धार करून घेतो. ये वक्कली भिवू नकोस, तथागतांचे दर्शन कर, त्याने तू असा मुक्त होशील की ज्याप्रमाणे सूर्य राहूच्या तावडीतून मुक्त होतो. दुसरी गाथा तथागत असे म्हणतात की ये ये वक्कली तू भिवू नकोस, तथागतांचे दर्शन कर, त्याने तू असा मुक्त होशील की ज्याप्रमाणे सूर्य राहूच्या तावडीतून मुक्त होतो.
ये वक्कली, भिवू नकोस, तथागतांचे दर्शन कर, त्याने तू असा मुक्त होशील की ज्याप्रमाणे चंद्रमा राहूच्या तावडीतून मुक्त होतो. ज्याप्रमाणे चंद्रमा ता-, चंद्रमा राहूच्या तावडीतून मुक्त होतो त्याप्रमाणे तू तथागतांचे दर्शन करून मुक्त होशील. एवढे ऐकून वक्कली भिक्खू मला तथागतांचे दर्शन झाले, तथागत मला ये म्हणून बोलावताहेत असा त्याला भास झाला. एवढे एवढे सगळे भिक्खू वक्कली भिक्खूंनी ऐकलं आणि त्याला असं भास झाला की मला तथागतांचे दर्शन झाले आणि तथागत मला बोलवत आहेत. त्याने त्याच्या हृदयात अत्याधिक प्रीती प्रमोद उत्पन्न झाला आणि त्याच्या हृदयामध्ये अत्याधिक हर्ष खुशी उत्पन्न झाली. त्याने भगवंतांनी उच्चारलेल्या गाथांचे पुन्हा स्मरण केले आणि भगवंतांनी ह्या ज्या तीन गाथा उच्चारलेल्या होत्या ह्या तिन्ही गाथाचे त्यांनी पुन्हा स्मरण केले. त्याचे आवर्जन दृढ ध्यान करीत त्याने अरहंतपद प्राप्त केले. आणि अशा प्रकारे ह्या तिन्ही गाथांचा तो, अ, पुनःस्मरण करून त्यांनी अरहंतपदाला तो प्राप्त झाला. श्रद्धेच्या आधारावर विमुक्त होणाऱ्या साधकांच्या मालिकेत प्रथम स्थानावर वक्कलीची गणना केली जाते. श्रद्धेच्या आधारावर विमुक्त होणाऱ्या साधकांच्या मालिकेत प्रथम स्थानावर कोण आहे? तर प्रथम स्थानावर आहे वक्कली. आता आपण जाणून घेऊयात संखारूप समम ह्याचा अर्थ काय आहे. म्हणजेच सर्व संस्कार नष्ट होणार आहेत. जे सगळे संस्कार बनतात ते नष्ट होण्यासाठीच बनतात. संस्कार हा पंचस्कंधापैकी एक आहे. संस्कार पंचस्कंद आहेत, पंचस्कंदापैकी एक काय आहे तर संस्कार आहे. संस्कार हे मानसिक प्रक्रियेचा एक भाग आहे आणि संस्कार मानसिक प्रक्रियेचा एक भाग आहे. संस्कारानेच मनाची जडणघडण होते. संस्कार हे पन्नास मानसिक प्रवृत्ती दर्शवतात. संस्कारामुळेच मनाची जडणघडण होते आणि संस्कार हे पन्नास मानसिक प्रवृत्ती दर्शवतात. आपली जी मानसिक प्रवृत्ती आहे पन्नास मानसिक प्रवृत्ती दर्शवतात संस्कार. त्यांच्यापैकी अकरा ह्या साधारण मनोशास्त्रीय तत्व, पन्नासपैकी अकरा ह्या साधारण मनोशास्त्रीय तत्व, पंचवीस मन महत्त्वपूर्ण गुणधर्म असलेल्या पंचवीस महत्त्वपूर्ण गुणधर्म असलेल्या चौदा कर्मविषयक अकुशल गुणधर्माच्या असतात. संस्कार हे प्रतित्य समुत्पादाची दुसरी कडी आहे. प्रतित्य समुत्पादाची दुसरी कडी काय आहे? तर प्रतित्य समुत्पादाची दुसरी कडी आहे संस्कार. अनेक तत्व मिळून तयार झालेल्या वस्तूला संस्कारित वस्तू म्हटले जाते. अनेक वस्तू मिळून तयार झालेल्या वस्तूला संस्कारित संस्कारिक वस्तू म्हटलेल्या जाते. विशेष नोट, भिक्खू वक्कलीसारखा कोणी अंधभक्त भलेही भगवंतांच्या रूपकायावर अशा प्रकारचे आकर्षित आणि मुग्ध झाला असला, ज्याप्रमाणे भिक्खू वक्कली ज्याप्रमाणे भिक्खू वक्कली तथागतांच्या रूपकायावर आकर्षित आणि मुग्ध झाला होता, त्याचप्रमाणे कुणी अंधभक्त भलेही भगवंतांच्या रूपकायावर अशा प्रकारे आकर्षित आणि मुग्ध होत असेल तरी त्यांनी वारंवार धम्मकायेलाच महत्त्व दिले. तरी त्यांनी वारंवार धम्मकायेलाच महत्त्व दिले. ह्याविषयी त्यांची वाणी अगदी स्पष्ट आहे. आणि भगवान बुद्धांची ह्याविषयी त्यांची वाणी अगदी स्पष्ट आहे. ते म्हणतात, भिक्खूंनो, जर कोणी भिक्खू माझ्या संघाटीच्या कोणाला पकडून माझ्या चरण चिन्हावर आपले चरण ठेवून माझ्या मागे मागे चालतो. तथागत म्हणतात, भिक्खूंनो, जर कोणी भिक्खू माझ्या संघाटीच्या कोणाला पकडून माझ्या चरण चिन्हावर आपले चरण ठेवून माझ्या मागे मागे चालतो, परंतु तो लोभी, कामभोगात तीव्र आकांक्षी, द्रोह चित्तका चित्तवाला व प्रदुष्ट संकल्प असलेला, स्मृती आणि संप्रज्ञानरहित, समाधीरहित, विभ्रांत चित्त, असंयमित इंद्रियाचा असा असेल तर तो माझ्यापासून फार दूर आहे. जो मनुष्य माझ्या चरण चिन्हावर आपले चरण ठेवून माझ्या मागे मागे जरी चालत असेल, परंतु तो मनुष्य लोभी आणि कामभोगात तीव्र आकांक्षी, द्रोह चित्तवाला, प्रदुष्ट संकल्प असलेला, स्मृती आणि संप्रज्ञान रहित, समाधी रहित, विभ्रांत चित्त आणि त्यांच्या इंद्रियावर त्याच्या स्वतःचा संयम नसेल असा असलेला तर तो असा असेल तर तो माझ्यापासून फार दूर आहे आणि मी त्याच्यापासून फार दूर आहे. कारण तो धम्म पाहत नाही आणि जो धम्म पाहत नाही तो मला पाहत नाही. आणि अशा प्रकारे भगवान बुद्ध सांगतात की असा मनुष्य धम्म पाहत नाही आणि जो मनुष्य धम्म पाहत नाही तो मला सुद्धा बघत नाही. तसेच कोणी भिक्खू शंभर योजन दूर विहार करीत असेल, तसेच जर एखादा भिक्खू शंभर योजन दूर विहार करीत असेल परंतु तो लोभी नसणार, परंतु तो लोभी नसेल, कामभोगाच्या तीव्र आकांक्षी नसेल, द्रोह चित्तवाला नसेल, प्रदुष्ट संकल्पवाला नसेल आणि सतत स्मृती आणि संप्रज्ञानयुक्त समाहित एकाग्र चित्त इंद्रिय संयमी असेल तर तो माझ्या जवळच आहे व मी त्याच्या कोणत्या कारणाने त्याच्याजवळ आहे. असा भिक्खू असेल तर तो माझ्या जवळच आहे. तर भिक्खूंनो, तो धम्माला पाहतो आणि जो धम्माला पाहतो तो मला पाहतो. ज्या भिक्खूमध्ये ह्या सगळ्या क्वालिटीज असतील तर तो धम्माला पाहतो आणि धम्माला पाहणेच म्हणजे मला पाहणे. भगवंतांच्या देहदर्शनाची तीव्र आसक्ती बाळगून अंधभक्तीत बुडालेला वक्कली भगवंतांच्या फटकारण्याने सुधारतो. भगवंतांच्या देहदर्शनाची त्याला खूप जास्ती तीव्र आसक्ती होती आणि अंधभक्तीत बुडालेला तो वक्कली भगवंतांच्या फटकारण्यामुळे सुधारतो. साधनेच्या उतार चढावातून जाता जाता शेवटी तो भवमुक्त होतो आणि साधनेच्या उतार चढावामधून जाता जाता तो शेवटी भवमुक्त होतो आणि अर्हंत पदाला तो वक्कली प्राप्त होतो. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती. प्रसन्न राहून शांत पदास प्राप्त करा. शांत पदास म्हणजे निब्बाणास प्राप्त करा. निब्बाणास प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रसन्न चित्त राहून शांत राहायचं आहे. आजची आपली ही गोष्ट होती वक्कली भिक्खूची गोष्ट. साधू साधू साधू.